तिने आपल्या मनातल्या भावना या lavniच्या माध्यमातून व्यक्त केल्या. आज कुठल्याही बाईचा संसार तिच्या डोळ्यादेखत जर जळून खाक झालेला असेल, आयुष्यभर रंगदेवतेची सेवा करत असताना, रसिकांची सेवा करत असताना पै ना पै जमा करून तो संसार तिने बसवलेला असतो आणि डोळ्यादेखत ज्यावेळेस तो जळून जातो त्यावेळेस ती अर्धमेली होऊन जाते. अशा परिस्थितीत आदरणीय भैया, बालगंधर्व परिवार, ऑल आर्टिस्ट फाउंडेशन, अण्णा गुंजाळ, सोमनाथ फटके, कैलास मांजरे, गणेश गायकवाड ही मंडळी, योगेश देशमुख, त्याचबरोबर शोभाताई कुलकर्णी, सगळ्यांची नावं जेवढी नावं घ्याल तेवढी कमी आहेत. सगळा परिवार खंबीरपणाने उभे राहिला आणि माझ्या ताईचा संसार पुन्हा एकदा नव्यानं भरून दिला. भैया, कुटुंब प्रमुख कसा असावा याचं जिवंत उदाहरण तुमच्याकडे पाहून आहे. तुमचा पाठीवरून फिरणारा हात 100 हत्तींचं बळ देतो आणि हा परिवार जो टिकून आहे तो आदरणीय मेघराज राजे भोसले भैया यांच्यामुळे आहे. आम्हा कलाकारांचं आयुष्य सुद्धा भैया तुम्हाला लाभो आणि तुमच्याकडून अशीच रंगदेवतेची कलाकारांची सेवा घडो. खरं तर आभार मानत नाही, आभार परक्यांचे मानायचे असतात, आपल्या माणसांचे नाही. परंतु आज महागायक चंदन कांबळे यांच्या लेखणीतून साकार झालेली ही lavni या कुटुंबाने, 3 जणांचे कुटुंब पाहणाऱ्याला खरंच गहिवरून आलं असतं. आज आयुष्यभर रंगदेवतेची सेवा करते, परंतु संसार ज्यावेळेस आपला संपूर्णच नाहीनाट होऊन जातो आणि तेवढंच जोमानं ते परत एकदा उभे राहिलेले आहेत, ते फक्त तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेरणेने, तुमच्याच बळावर आणि त्यात आदरणीय भैया आहे. आदरणीय भैयांना मी वर येऊन 2 शब्द व्यक्त करण्याची विनंती करतो. त्याचबरोबर ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश सुपेकर यांनाही मी विनम्र विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे. कार्यक्रम आहे बरं का अजून?
नमस्कार. अतिशय मन हेलावून टाकणारा प्रसंग आहे. खरोखरच कुठल्याही कलाकारांच्या वर अशी वेळ येऊ नये.
कलाकार हा रात्रंदिवस बाहेरगावी प्रवास करत असतो, फिरत असतो आणि त्याचं पूर्ण घर हे मोकळं सोडून जात असतो. अशा वेळी हा प्रसंग घडला आणि ज्यावेळेस ते दौऱ्यानंतर आल्यानंतर त्यांनी सांगितलं की असा प्रसंग झाला की घरामध्ये कुठलीच वस्तू नव्हती, ज्या आहे त्या कपड्यानिशी ते गेलेले, घरातील सर्व कपडे, पैसे, पूर्ण फरशी सुद्धा जळून हे खराब झाली होती, सगळे लाईट्स गेल्या होत्या, सगळ्या इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट गेले, सगळी भांडी गेली, त्यांना राहायला घर नव्हतं, ते त्यांच्या बहिणीच्या ठिकाणी काही दिवस राहत होते. आणि ज्यावेळेस आम्हाला कळलं त्यावेळेस आम्ही आमच्या कलाकारांना आणि आमच्या पाठीशी असणाऱ्या आपल्यासारख्या रसिक प्रेक्षकांना, जे नेहमी कलाकारांना साथ देतात, अशांना आम्ही हाक घातली आणि सर्वांनी कुणी फरशी बसवून दिली, कुणी भांडी घेतली, कुणी लाईन कनेक्शन करून दिलं, कुणी इलेक्ट्रॉनिक वस्तू घेऊन दिल्या, कुणी कपडे दिले, कुणी किराणा दिला. अशा प्रकारे एका गरीब कलावंतांचं घर उभं राहिलं. मी ते कारणीभूत आहे, मी फक्त थोडं बोललो काही लोकांशी. तर निश्चितच अशी वेळ कलाकारांना येऊ नये, कलाकारांनी त्यासाठी तयार राहिलं पाहिजे, त्यांची परिस्थिती चांगली पाहिजे, त्यांच्याकडे बँक बॅलन्स पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि आपल्यासारखे रसिक प्रेक्षक हे आमच्या पाठीशी राहतात. निश्चितच कलाकारांची जर युनिटी असतील, एकत्रित असतील तर ते काही करू शकतात. कुणालाही अडचण आली तर सर्व कलाकार पाठीशी राहतात. एवढ्या कोरोनाच्या पिरियडमध्ये, लॉकडाऊनमध्ये सर्वात आधी आमचं क्षेत्र बंद व्हायचं आणि सर्वात उशिरा आमचं अनलॉक व्हायचं. अशा वेळी सुद्धा कलाकार परत उभा राहायला तयार झाला. कुठल्याही प्रसंगी सर्व जनता, आपण लोक घरात बसून होतो, परंतु फक्त एंटरटेनमेंटमुळे किंवा टीव्हीवर दिसणाऱ्या कार्यक्रमामुळे आपण घरात सस्टेन करू शकलो, नाहीतर जनता सुद्धा घरात राहू शकली नसती. परंतु सर्व झाल्यानंतर लोक कलाकारांना विसरतात. या माध्यमातून मी एवढं सांगेल की आपण सुद्धा आपल्या घरी गेल्यानंतर, आज महिला आहेत म्हणून सांगतो, आपले पती असतील, भाऊ असतील, मी सांगतोय की कलाकारांना मान ठेवा, सन्मान द्या. निश्चितच कलाकार असेल तर त्या जनताला आनंद मिळेल, सर्व आपला सुखुशाल होईल. आणि कलाकारांच्या अशा अडीअडचणीच्या वेळेस आपण सुद्धा आर्थिकदृष्ट्या नाही, मानसिकदृष्ट्या, मनाने तरी आमच्याबरोबर राहावं, एवढीच मी अपेक्षा करतो आणि सर्वांचा आभार मानतो. Thank you.